सातार्डा येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत गुरुवारी रात्री सुमारे 10:30 वाजता भीषण आग लागल्याची घटना घडली. बँकेच्या पहिल्या मजल्यावर लागलेल्या आगीत जुनी कागदपत्रे जळून खाक झाली असून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे समजतंय.
आग लागल्याचं लक्षात येताच देऊळवाडी आणि घोगळवाडी येथील तरुणांनी प्रसंगावधान राखून तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. आगीचा वणवा मोठा होता आणि बँकेच्या लाकडी दरवाजातून प्रवेश करत तरुणांनी आग विझवण्यासाठी मोटर पंपाच्या सहाय्यानं पाणी मारलं. सुमारे एक तासाच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आली. दादा घाडी यांच्या घराजवळील मोटर पंपाचा वापर करून आग विझवण्यास मदत झाली. जर वेळेवर उपाययोजना करण्यात आल्या नसत्या तर बँकेच्या तळमजल्यावरील फर्निचरचं ऑफिस आणि ATM machine देखील आगीत भस्मसात झालं असतं. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पाहणी केली असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आपा राऊळ, वासुदेव राऊळ, चंद्रशेखर प्रभू, अक्षय पेडणेकर, जयेश तुळसकर, नितीन मांजरेकर, यतीन घाडी, सोनेश सातार्डेकर, संदेश सातार्डेकर, आत्माराम घाडी आणि प्रथमेश पेडणेकर या तरुणांनी अत्यंत धाडसाने आणि तत्परतेने ही आग विझवून मोठा अनर्थ टाळला.